जर एखादी महिला तुमच्याशी लैंगिक संबंध ठेवण्यास इच्छुक असेल तर त्याचे पाच संकेत काय असू शकतात? नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जर एखादी महिला तुमच्याशी लैंगिक संबंध ठेवण्यास इच्छुक असेल तर त्याचे पाच संकेत काय असू शकतात या विषयावर. चला तर मग सुरुवात करूया. शरीर भाषेतील संकेत. महिलांची शरीरभाषा अनेक वेळा त्यांच्या भावना व्यक्त करते. उदाहरणार्थ, तिचे डोळे तुमच्यावरून हलत नाहीत, ती तुमच्याशी जवळून बोलते किंवा तिचे हात तुमच्यावर हलके स्पर्श करतात. हे सर्व आकर्षणाचे संकेत असू शकतात. हसणे आणि कौतुक करणे. जर ती तुमच्या जोक्सवर हस हसते, तुमचे कौतुक करते किंवा तुमच्याशी वेळ घालवण्याची इच्छा व्यक्त करते तर हे तिच्या आकर्षणाचे स्पष्ट संकेत आहेत. शारीरिक संपर्क. तिचे तुमच्याशी वारंवार स्पर्श होणे, जसे की हातावर हलका स्पर्श किंवा तुमच्याशी जवळ बसणे, हे सर्व शारीरिक आकर्षणाचे संकेत असू शकतात. तिचे वागणे आणि संवाद. जर ती तुमच्याशी संवाद साधताना खुली असते, तुमच्याजवळ येते आणि तुमच्याशी वेळ घालवण्याची इच्छा व्यक्त करते तर हे तिच्या आकर्षणाचे संकेत आहेत. तिचे डोळे आणि हसणे. जर तिचे डोळे तुमच्यावरून हलत नाहीत, ती तुमच्याकडे आकर्षणपणे पाहते आणि तिचे हसणे नैसर्गिक आणि खुले खुललेले असते तर हे तिच्या आकर्षणाचे स्पष्ट संकेत आहेत. तर मित्रांनो, या पाच संकेतावरून तुम्ही एखाद्या महिलेसाठी तिच्या आकर्षणाची ओळख पटवू शकता. मात्र नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते आणि तिचे संकेत समजून घेणे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये शेअर करा. धन्यवाद.